काहून समोता काही काम होतं काय? काहून आम्हाला थांबवलं घरी? हं सांग, बोल पटपट, काय काम आहे?
आ, काम असं आहे, आता आपल्या परीले किती दिवस झाले, बारा दिवस झाले ना, पुरे बारा दिवस झाले आज. तर आता म्हटलं बारसं करावं ना, काही करता बारसं तर बारा दिवसावर बरं वाटते बारसं. हं? तर माय असं म्हणणं झालं का आज आज नाही तर उद्या करून घ्यावं बा बारसं, अशी म्हणतो बा.
करून घ्या ना तर मग, बाया बाया मिळून करून घ्या. मग आमची काय गरज आहे बारसामध्ये? हा, बारशामध्ये माणसाची काय गरज राहते? बाया बाया आपल्या एकाड्यातल्या सांगून दे दोन चार आणि आपल्या घरच्या झालं.
इनीले नाही सांगू काय, काजलच्या मायले, ललिताच्या मायले, अजून ते बिंदूचे कोणी रिश्तेदार असन ते नाही सांगन काय, ते घरच्या घरीच करू काय आम्ही आम्हीच?
सगळेला सांगतो म्हणतो काय, धुमधडाक्यानं करतो म्हणतो काय? तसं कर मग, तशी बी माई मायच आली. धुमधडाक्यानं करतो म्हणशील तर मग धुमधडाक्यानं कर.
माय तसंच म्हणणं झालं, पहिली येईली पोरगी होय, मस्त धुमधडाक्यानं मस्त बारसं करावं म्हटलं आणि सगळ्याले सांगा म्हटलं. कसं मोहन, तुझं काय म्हणणं आहे, करावं नाही का मस्त धुमधडाक्यानं? हं?
हो आई, हो बरोबर आहे तू. मस्त धुमधडाक्यानं. त्याच्यापेक्षा घरी नाही करू मग एखाद्या हॉटेलमध्ये सांगू काय? हॉटेलमध्ये हं? मस्त चांगली हा हाय फाय चांगली शाही पार्टी देऊ. हं?
तसंही जमते ना मग. मग काय पत्रिका छापतं काय, मग पत्ता द्यावा लागेल ना मग ह्या हॉटेलामध्ये या असं.
आता काही छापतं पत्रिका, पत्रिका छापून देवाले काही जातं ते आठ दहा दिवसाच्या पहिलेच करायला पाहिजे होतं. मग हे पत्रिका छापाच्या होत्या तर आता फोन करूनच सांगून दे ना आता.
फोन करून सांगून द्या, आमंत्रण देऊन द्या बारशाचं, ऍड्रेस आहे तर ऍड्रेस व्हॉट्सअपवर सेंड करून द्या, होऊन जाते, येऊन जाते मग त्या ऍड्रेसवर.
हो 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 तसं तसं जमते, तसं जमते मग. मग आता कर ना मग आई, कर मग फोन कोणा कोणाला बोलावतो आणि कोणा कोणाला नाही तर. बिंदू तू कोणा कोणाला बोलावतं फोन करून बोलावून द्या. मी मी हॉटेल पाहतो, तपास करून बुक करतो एखादं चांगलं भेटन तर तिथंच करू मस्त बारसा. कायले घरी राडा फालतूचा जेवण द्या, नाश्ता द्या, सगळं तिथंच जेवण नाश्ता जे काही आहे ते सगळं तिथं.
हो करून घे, करून घे मग, असं कर करून घे. आता पहिली येईलीच होय आपल्या घरी लक्ष्मी आली, आता हे जुनं खोड आलं तर करून घे मस्त.
अं, मोहन, मग हॉटेल किती घंट्यासाठी करशील? दोन घंट्यासाठी नाही होईल का आई? किती वेळ लागन आपल्या तुझा हे प्रोग्राम व्हाले बारशाचा? मग जेवणा खावणाले अजून किती तरी किती वेळ लागन असा पुरा प्रोग्राम व्हाले?
पुऱ्या प्रोग्रामले तर पाय बाबू एक दीड घंटा तर बारशालेच लागन आणि एक दीड घंटा जेवण खाऊन आले, तीन घंट्यासाठी करून घे मस्त. तीन घंटे उरपूर होते, तीन घंट्यासाठी घे करून.
बरं बरं ठीक आहे, तीन घंट्यासाठी हॉटेल बुक करून घेतो. आणि टायमिंग कोणता ठेवू? संध्याकाळचा ठेवू का सकाळचा ठेवू?
आता आज करतो म्हणशील तर संध्याकाळीचाच ठेवा लागन आणि उद्या करतो म्हणशील तर मग उद्या बारा वाजताचा टाइम ठेव, बारा ते तीन.
आज कसं जमणार आहे आता? आता फोन करशील ना तुरंत कोणी येतेत काय? तर आज फोन करून दे, आज आमंत्रण देऊन दे, सगळेले बोलावून दे, उद्या बारा वाजताचं सांगून दे टाईम.
हो तसं करू मग. घरी काही लेकरासाठी कपडे का बिंदूसाठी असं तसं आणा लागन ना, ते आणून घेतो आम्ही, तयारी करून घेतो मग घरच्या बी.
करून घ्या, करून घ्या, आज तयारी करून घ्या.
आणि फोन करून घ्या. आणि बाबू मोहन तू पटकन जाय आणि हॉटेलचा तपास कर आणि तसं हॉटेल बुक कर आणि ॲड्रेस एका कागदावर लिहून आणून घे आणि मग सगळे एकखट्टे सेंड करून दे ॲड्रेस. बरं बाबा ठीक आहे, मी चाललो मग आता. मी हॉटेलचं पाहतो. हो मी जातो बा वावरात आता. हो जा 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 तुम्ही वावरात जा, फक्त हॉटेलच बुक करत आहे आणि दुसरं काही तर नाही ना?
अं, दुसरं काय लागते त्याच्यासाठी? दुस- हा झुला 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 पायना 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 लागन ना, तर पायना हॉटेलवाले देतील का?
नाही ते पायना हॉटेलवाले देतील काय? पायना आपल्याला स्वतःच आणावं लागेल.
अं, मग घेऊन येतो ना, पायना घेऊन येतो तू घरी सांगतो, मग उद्या लागन तर बाराच्या पहिले तिथं नेऊन ठेवून देऊ. हं?
बरं ठीक आहे, मी पायना घेऊन येतो ना, हॉटेल बुक करून घेतो.
आणि अजून ते पायण्याला सजवासाठी फुगे गिगे आणजो, म्हणजे डेकोरेट पायण्याचा पायण्याला डेकोरेशन करायला ते सामान घेऊन ये जा. हं? तिकडूनच.
बरं ठीक आहे, अजून काही पोरीसाठी काही लागेल का अजून?
अं, तिच्यासाठी काय आणतर मी जाईन तिच्यासाठी आणाले.
बरं ठीक आहे, मग चाललो मी.
हो जाय जाय पटकन. अं, चल मग बिंदू, मी जातो समोताबाई संग बाजारात आणि मी हिच्यासाठी घेऊन येतो. काय आणू मी? काय अं, पैजण आणू काय पायात घालायचे? नाही तर तोरड्याच घेऊन येतो पायल. हा आणि एक अं, फरक घेऊन येतो. पैसे आहे आई तुझ्यापाशी? नसन पैसे तर मग राहू दे ना, काय नाही आणतं, मग कधी घेऊन येतो. वाढदिवस तर राहीनच अजून बारा महिन्यावर, तवा घेऊन येतो. पैसे नसन तर काय नाही खर्च करतो. हाय पैसे घे आहे मापाशी, त्या बापानं दिले होते ना मापाशी पैसे. जेव्हा इथं आली मी तर आम्ही घरी घरून असं असं बोलून आलो होतो, घरूच घरीच आमचं बोलणं झालं होतं का मी बिंदूपाशीच थांबन म्हणून, तर पैसे संगच घेऊन आली होती मी. हाय पैसे घे हाय मापाशी, त्याची फिकर नको करू तू. फक्त हे सांग तू काय आणू हिच्यासाठी, हातातले कडे आणू काय क पायल आणू? आता आई पैजण तर हिच्या बाबानं आणले त्या दिवशी, तर तू असं कर हातातले कडेच घेऊन ये मग, मस्त चांगले जाडे जुडे कडे घेऊन ये. आता बारा महिने तर घालन कडे, मग कुठं कडे गिडे घालते. तसं करू का मग, कडेच घेऊन येऊ का हाताचे? ठीक आहे मग हाताचे कडे घेऊन येतो आणि एक फरक घेऊन येतो. नाही अं, घेऊन ये मग. आणि आई आता कोणा कोणाला फोन करू मी? तू फोन करून दे ना, कुसुमले मोठी आईले तू तिले फोन करून दे आणि शांताले फोन करून दे, तिकडे कांताले फोन करून दे. अजून कोणाले करशील मग? अजून कोणाले करू? बस ते मग तिकडे ननदबाईच्या घरचे आहे तर आई करतील मग फोन, नाही सासू ते करन फोन. हो तिकडे तर तेच करन म्हणा फोन. तू येते गेले दे फोन करून ना बस. हा तिच्या सुनीले करजो बाप्पा फोन, त्या मोठी आईच्या सुनीले, नाही तर ते मोठी हे आहे ते बापा, तिलेच चांगलं आणि मले नाही चांगलं. मा सासूलेच फोन केला मला नाही केला असं होते, तिले स्पेशल फोन करून देतो. हा हॅलो इनबाई. अरे बोला बोला इनबाई बोला. नाही काही नाही, आपलं बारसं आहे म्हणतो, तर बारसं करण्याचं ठरवलं उद्या, उद्या बारा वाजता बारसाचा टाइम आहे, तर येऊन जा जा बरं भाऊ आणि तुम्ही बी. हा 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 बरं बरं ठीक आहे ठीक आहे, येतो उद्या बारा वाजता आहे का मग? घरीच आहे काय? नाही नाही बाई घरी नाही आहे, आपलं बारसं घरी नाही आहे, बारसं हॉटेलमध्ये. हॉटेलमध्ये बाई समोताबाई, हॉटेलमध्ये बारसं कसं? हॉटेलमध्ये तर आपण जेवण करायला जात असतो ना, बारसं कसं काय होणार आहे हॉटेलमध्ये? हा, हे काही समजलं नाही बा. ते आपलं बुक करावं लागते, आपलं काही प्रोग्राम फंक्शन असलं तर आपण हॉटेल बुक करावं लागते, ते बरोबर अरेंजमेंट करून देते. लग्नही होते हॉटेलमध्ये, बारसं जे वाढदिवस काही बी करायचं असलं तर चांगलं होते. हा, पाहुण्याचं चांगलं स्वागत करते ते लोक, त्याच्या इकून राहते ते सगळं जेवण खाणं, आपल्याला फक्त पैसा द्यावा लागते, ते सगळं बरोबर करून देते. हॉल राहते मोठा साजरा मस्त. अमाय बाई, मी पहिल्यांदाच ऐकली बापा हॉटेलमध्ये बारसं. ये जा ना उद्या, ये जा ना, पाहिजा ना मग कसं राहते हॉटेलमध्ये बारसं तर. हो बाई, हो हो, येतो येतो. मग कोणत्या हॉटेलमध्ये यावं लागेल आम्हाला? हो पाठवते ना मग, तसा तुम्हाला पत्ता पाठवते ना, ह्याच नंबर ते व्हॉट्सअपमध्ये काही ते चालू आहे ना. मला नाही समजत बापा एवढं, त्याईले समजते ललिताच्या बाबाले, ते आले म्हणजे मग सांगतो मी त्याईले. आ, हो हो हो, आ, तो पाठवून देतो आ, पत्ता त्याच्यावर मोहन पाठवून देते, तसं येऊन जाता मग उद्या बारा वाजता, बारा ते तीन. ठीक आहे ठीक आहे, येतो येतो. हां चल आता ललिताच्या मायले सांगून दिलं, इकडे अर्जुनच्या मायले सांगून दिलं, आणि आता सांग मा भाऊजाईले सांगू काय घटे नाही तर अजून कुचकते ते काड्या असं तसं देतो सांगून, नाही तर म्हणून का बापा सांगलं नाही, देतो तिलाही सांगून देतो आणि इकडे नवीन इन बाईले देतो सांगून, झालं मग. हॅलो, हा इन बाई, मी बोलून राहिली डोलीची आई. अरे बोला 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 इन बाई बोला, कसं काय कसं काय पाणी पाऊस वगैरे सगळं तिकडे, तब्येता पाणी? सगळं सगळं ठीक आहे, सगळं ठीक आहे, तुमचं सांगा. ठीक आहे ठीक आहे, सगळं ठीक आहे. हो कसा काय फोन केला? फोन आपलं मासुनीले पोरगी झाली ना मोठीले, तर असं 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 चांगलं आहे नाही, कधी झाली? झाले बारा दिवस. काय इन बाई बारा दिवस झाले म्हणताना चांगलंही नाही अजून का पोरगी झाली का काही म्हणून लक्ष्मी आली घरी ना आम्हाला अजून माहित नाही. हा काही समजलं नाही काही नाही, कोणाला काही सांगितलं नाही. तर हे बा इन बाई, मी काय म्हणतो का आज बारा दिवस झाले, बारावा दिवस आहे, तर आज उद्या बारसं करण्याचं ठरवलं, तर येऊन जा भाऊ, तुम्ही येऊन जा उद्या बारशाले. हा उद्या बारा वाजता. हा इन बाई आलो असतो पण आमचं नाही जमणार आता, तर मग कधीतरी येऊ आम्ही. असं कसंही असं एखाद दिवशी टाइम भेटला म्हणजे रविवारी घे फेरी टाकू, पण आता उद्याच म्हणतात, उद्या नाही होणार बा, जमत नाही आमचं उद्या. काहून येईन बाई, काही काम आहे काय? काम असेल तर ठीक आहे बा, मग आता म्हणलं सांगून देवा, उद्या बारा वाजता आहे, बारा ते तीन, तीन घंटे आहे फक्त, बारा ते तीन. इन बाई आम्ही गावातच नाही आहो ना, आम्ही आम्ही बाहेर गावी आहो, बाहेर गावी बाहेर ठिकाणी गेलो आहो त्याच्यामुळं. असं असं बाहेर गावी आहे का? हा दोघंही काय का एकट्याच तुम्ही? दोघंही दोघंही आम्ही दोघंही बाहेर गावी आहो, म्हणून येणं नाही जमत. आणि उद्याच म्हणता, दोन चार दिवसानं राहिलं असतं का नाही तर आलो असतो, तर आम्ही येऊ ना, आम्ही आम्ही येऊ कधीतरी टाइम भेटला तसा येऊ आम्ही. बरं बरं ठीक आहे चला. हो हो येन बाई हो. काय म्हणते हो कमला, काय म्हणते येन बाई? अव शांताबाई तिच्या मोठ्या सुनीची बिंदूची पोरगी झाली म्हणते, तर बारसा आहे म्हणते उद्या या म्हणते. माय बाई हो काय बिंदूले पोरगी झाली आणि मला सांगितलंही नाही तिनं. हा हो मी म्हणली चांगल्या नाही टाइम नाही भेटला म्हणे, सांगायचं भुलली म्हणे. हो बिंदूचाही तसंच, आता बिंदूचा येईन मला फोन मग बारशासाठी. आता माय जाणं होत नाही, मी पाहिन आता मी गौरीले देईन पाठवून मग. हो आता मी मा घरी कोणीच नाही, आता कोणी मनीषा घरी राहिली असती तर तिला दिली असती पाठवून. आता मी मी इकडून तिकडून गेल्यानंतर एखाद्या दिवशी जाऊन पाहिन. हो जाऊन पाहिजे, येतो जराशी भेट घेऊन. झालं बापा आता सांगून दिली साराईले, आमंत्रणाचं काम खतम. आता हे आले म्हणजे मोहन आला म्हणजे तो पत्ता पाठवून दे. आता माय राहिलं परीसाठी काहीतरी आणायचं, एक एक दोन ड्रेस घेऊन येतो. हिनं डालीनं तर आणले म्हणा, पण मा इकडून जराशी एक दोन ड्रेस घेऊन येतो आणि बिंदूसाठी साडी घेऊन येतो मस्त. आणि परीसाठी काही पाहतो चांदीचं नाही तर सोन्याचं काही जीवती गिवती पाहतो सोन्याची, पदक गिदक चांगलं लाकेट पाहतो, नाही तर मनीच घेऊन येतो सोन्याचे पायात टाकायला, नाही तर गळ्यात, गळ्यात तर नाही म्हणा पायात हातात हातात सोन्याचे मणी, त्याच्यामध्ये काय मनी डिस्को मनी असं पाहतो काहीतरी. आता कोणाला काय घेऊन जाऊ आणि एकटी काय जाऊ, आता ते बिंदूच्या ताईले घेऊन जातो ना, दोघाही जणी चालल्या जातो ना घेऊन येतो.
आणि बिंदू त्या बापाला फोन करून दे आणि बोलावून दे. आता तुझे बाबा आले का मग मी बारसं झालं का मग त्याच्या संगत मी चालली जातो. आता बारसं झाल्यावर कायले राहू मग मी, आता बारा दिवस झाले म्हणजे. हा
काहून नाही राय ना, राय ना अजून पंधरा दिवस, काही प्रॉब्लेम आहे का तुला? कोणी काही बोलते काय?
नाही काही कोणी बोलत नाही मले इथे सांग, काही प्रॉब्लेम बी नाही मले, पण तिकडे त्या बाबाचा वाखा होते ना बाई भाकरीचा. हं? आणि आता इथं माय कोणतं काम आहे आता इथं, स्वयंपाक तुया जावा करून घेतात आणि कामाले तर बाईच आहे आणि कपडे धुवाले मशीन आहे. हा कोणते काम आहे मग तुले बी, काही काम इथं राहून बी रिकामी काय करू, तू जाऊ म्हणते ना अजून मग मंदातली घडी घडी एक जीव वाढला आणि एक जीव वाढला. हं? मग काय आता राहू मी, आता झालं आता मी बारसं झालं का चालली जातो त्याच्या संग.
आई तू तिच्या मनावर घेतली काय? ते तर काही बी बोलते, ते पागल आहे ते, तिला बोलायचं समजत नाही, पण तिच्या मनात काही राहत नाही ना आई. तसं राय तू अजून पंधरा दिवस जाऊ नको आता. अरे बिनबाई
येईन बाई बिंदू म्हणते कोणाला फोन करू काय करू, सांगत होती तिले इले इले कर तिले तिले कर बा म्हणून असं.
हो करून द्या ना, मी तर केली बाई. बिंदू तू करून दे ना, कोणा कोणाला करायचं आहे तर करून घे. आणि येईन बाई चला बरं मा संग जरासं मार्केटात जाऊ, काही परीसाठी काही घेतो म्हणतो तर चला घेऊन येऊन जाऊ दोघेही संग मग.
हो हो मली जावाचंच होतं, मली आणायचं आहे तिच्यासाठी काही, तर चला बरं, मी म्हणणारच होती तुम्हाला चला म्हणून, चला संग मग जाऊ ना घेऊन येऊ चला.
हो चला.
बिंदू येतो आम्ही, आराम कर.
हो आराम आराम करतो ना. हो या या जा, मी फोन करून देतो अजून सगळे शांताबाईले गी कांताबाईले करून देतो फोन करून द्या, मी येतो बात घेऊन सामान सुमान. किती राहिली सासू चांगली तरी आई कनी दचकतेच बाता. माई सासू तर काही म्हणत नाही माईले, किती चांगली संग मंग घेऊन राहते संग मंग असे तशी, तरी माई आई ढिल्यासारखी होते, टटकन उठून उभी झाली.
हम्म वाटलंच होतं मला बिंदूचा फोन येईन म्हणून. हॅलो हॅलो शांताबाई, कुठे आहे तू? हा बोल ना, बोल बोल, इकडेच आहो, बोल बोल. मी काय म्हणतो शांताबाई, आपल्या मा महापोरीचं बारसं आहे आज, बारा दिवस झाले तर येऊन जाय हा सगळा फुल परिवार. वा व बिंदू, तुया नंदीची सोयरीक झाली मागावा म्हणे तर भुलली बहिणीले. हा भुलली मले तू, भुलली आता तू मले. नाही हो शांताबाई कशी बोलता बापा, मी कायले भुलली वा, मी नाही भुलत बापा, मी नाही भुलली. मग पोरगी झाली, बारा दिवसही झाले तरी सांगितले नाही. हा डायरेक्ट बारशाले बोलावून राहिली आणि नाही भुलली म्हणतो. अमाय आठवणच नाही आली हो शांताबाई, आता आठवणच नाही आली. पाय ना घरामध्ये सही काय ते हे ते असं तसं चालू राहते का नाही, तर काही आठवण येत नाही हो शांताबाई. आता जाऊ दे, नाही सांगली तर नाही सांगली, पण आता मी बारशाला बोलावून राहिली ना, बारशाला ये. मी मोठी आईले बी फोन केला, म्या मोठी आई बी येते आणि तिकडे शोभा वहिनीले बी फोन केला, त्या बी येते. तर ये तू बी हा, गौरीले की घेऊन ये सगळेले. अहो पण बिंदू बापा पाय हो, मी कनी गावातच नाही बटे, मी बाहेर गावी गेली आहे, बाहेर आहे मी, जराशी बाहेर आहे, तर त्याच्यानं कनी माय नाही येणं होणार. तर बाहेर गावी कुठं गेली हो शांताबाई तू? हा कोणत्या गावले काय कामानिमित्त कुठं गेली तर? आता बाहेर गावी म्हणजे कामानिमित्तच गेली मी, बाहेर आहे जराशी. आता मी गौरीले पाठवून देतो ना, मी गौरीले पाठवून देतो. कांता संग कांताला केली का फोन? हा केला केला, कांताबाईले केला फोन. हा तर मी कांता संग गौरीले नाराध्याले दोघी मायले केले पाठवून देतो. हा माय काही नाही येणं होत माय, मी इकडे बाहेर दूर आहे, तर मी गौरीले नाराध्याले देतो पाठवून. हा मग त्याच्या म्हण ना, ठीक आहे मग जमते न तसंही जमते, पाठवून दे. तू कुठं गेली पण सांगतो कधी, कोणाच्या घरी गेली, कुठं गेली, कोणत्या कामानिमित्त? आता काय सांगू तुले, हाय आली मी कामानिमित्त, मी हाव तर जराशी दूरच आहो, मी घराच्या दूरच आहो, मी घरी नाही आहो. बरं बा शांताबाई नाही सांगत तर नको सांगू, पाठवून दे मग गौरीले नाराध्याले. हो चल ठेवू, ठेव ठेव शांताबाई.
काऊन व शांताबाई काऊन नाही खरं खरं सांगून दिली? सांगून देते ना, आम्ही जंगलात आलो हाय बा, जंगल कॅम्पिंग करून राहिलो, काऊन नाही सांगून दिली बिचारीने?
कायले सांगू काहीतरी, हा काहीतरी वाटण दिले का बापा बापा कशा काय जंगलात गेले, मी नाही सांगत, मी देतो पाठवून गौरीले.